नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय हा राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा शासन निर्णय आताच निर्गमित झाला आहे आणि त्यानुसार आता आपण शासन निर्णयाच्या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार, बातमी जाणून घेऊया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य वित्त विभागाकडून दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यासाठी एक संदर्भ दिला आहे आणि तो संदर्भ म्हणजे वाचा. तो भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक दोन एप्रिल एकोणीसशे सॉरी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस च्या संदर्भाने महाराष्ट्र शासनाने आज शासन निर्णय घेतलेला आहे. म्हणून त्या शासन निर्णयाच्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचारी आणि इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांचा अनुशेष महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. महाराष्ट्र शासनाने असे आदेश दिले आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित स्ववेत सुधारित वेतन श्रेणीतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्यात यावा आणि सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजारच्या पगाराच्या सोबत रोखीने देण्यात यावी. तसेच तिसरा मुद्दा आहे, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासाठी विद्यमान तरतुदी आणि कार्यपद्धती त्याच वापरण्यात यावा. चौथा नियम असा आहे त्यातला, जोवर हा खर्च होणारा संबंधित शासकीय कर्मचारी वेतन व भत्ते शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा आणि या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून खालील मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा. अनुदान प्राप्त शाळा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षक उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाचा खर्ची टाकण्यात यावा असा उपलेखा खर्चिक खर्च टाकण्यात यावा. सदरचा नियम हा महागाई भत्ता वाढीच्या संदर्भातला सदर निर्णय हा महाराष्ट्र राज्याच्या W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तेथूनही सुद्धा आपण शासन निर्णय पाहू शकतात. हा शासन निर्णय हा राज्यपालाच्या नावे निर्गमित केला असून उपसचिव महाराष्ट्र अ वि धोत्रे यांच्या डिजिटल सहीने प्रमाणित केला आहे आणि याच्या नास्ती जवळजवळ ह्या आडो सत्तेचाळीस विभागांना देण्यात आले आहे. करिता सर्व कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची बातमी आहे की शासकीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी पासून दो एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्यात आली आहे महागाई भत्त्यात. म्हणून Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.